कोपरगाव शहरातील लक्ष्मीनगर भागात पाण्याच्या टाकीखाली साचलेल्या पाण्यात पडून एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कलीम अब्दुल पठाण, वय वर्षे 30, राहणार लक्ष्मीनगर असे मयत तरुणाचे नाव असून तो मोलमजुरीचे काम करत होता. कोपरगाव शहरातील लक्ष्मीनगर भागातील नगर परिषदेच्या पिण्याच्या पाण्याची टाकी अनेक वर्षांपासून लिकेज असून पाणी गळती वर्षांपासून थांबता थांबेना. स्थानिक नागरिकांनी पालिकेला अनेकदा निवेदने दिली. My news वृत्तवाहिनीने देखील बातम्या प्रसारित करत अनेक वेळा पालिका प्रशासनाचे लक्ष वेधले, तरी पालिका अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केले. पाण्याची रोज गळती होऊन हजारो लिटर पाणी टाकीच्या भोवती साचून राहते. त्यामुळे टाकीभोवती साचलेल्या पाण्याची दलदल निर्माण झाली असून मयत तरुण त्याच पाण्यात बुडून मृत्युमुखी पडला आहे. सदरच्या घटनेवरून स्थानिक नागरिकांकडून पालिका प्रशासनाविरुद्ध तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. मागील वर्षी देखील पालिका प्रशासनाच्या अशा ढिसाळ कारभारामुळे शहरातील उघड्या नाल्यात पडून एका व्यक्तीला आपला जीव गमवावा लागला होता. आता पुन्हा ही दुसरी घटना समोर आल्याने पालिका प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे अजून किती निष्पाप नागरिकांचा जीव जाणार? पालिका प्रशासनाला आता तरी जाग येणार का, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे.
की काय प्रकार झाला इथे?
इथं पाण्याची टाकी केली नगरपालिका, आपलं नगरपालिका प्रशासनाला 4-10 निवेदन देऊनसुद्धा प्रशासनाने तिथं लक्ष दिलं नाही. पाण्याची टाकी आली, इथे शाळा पण जवळ आहे, लहान मुलं आहे, त्या लहान मुलांसाठी तिथं बी ते करणं गरजेचं होतं, पण नगरपालिका प्रशासनाने तिथं काही लक्ष दिलेलं नाही. त्याच्यामुळे ही जी दुर्घटना झाली त्याला कारण ते.